शहादा तालुक्यातील जयनगर परिसरात अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी महसूल विभागाच्या पथकाने जोरदार कारवाई केली आहे. या कारवाईत चार ट्रॅक्टर, चार ट्रॉली व एक टिपर जप्त करण्यात आले आहेत. सविस्तर वृत्त असे की, डोंगरगाव येथून विना परवाना डांबर, डबर वाहतूक करणारा भेंदा कंपनीचा एक डंपर महसूल विभागाच्या पथकाने ताब्यात घेतल्याची माहिती आहे. मात्र सदर वाहतूक नियमितपणे सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये असून आजच कारवाई का करण्यात आली, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तक्रारदारांकडून वारंवार तक्रारी होत असतानाही कारवाई होत नसल्याचा आरोप काही सुज्ञ नागरिकांकडून केला जात आहे. त्यामुळे ही कारवाई प्रत्यक्षात परिणामकारक की केवळ औपचारिक, याबाबत शहरात चर्चा सुरू आहे. दरम्यान रात्री अपरात्री मुरुम, दगड, वाळू व माती ही खनिजे विना परवाना भरून अवैधरित्या वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर महसूल विभागाने विशेष पथक तयार करून ही कारवाई केल्याचे सांगितले आहे. अवैध उत्खनन व वाहतुकीमुळे शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत असल्याने अशा प्रकारांवर कडक पावले उचलण्यात येत असल्याचेही विभागाने स्पष्ट केले. महसूल विभागाने यापुढेही अवैध खनिज वाहतुकीविरोधात कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा दिला आहे.